नमस्कार, Pratiksha Recipesमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण खारी शंकरपाळीची रेसिपी बघतोय. महिना ते 2 महिने खराब न होतात बराच दिवस टिकतात, अगदी 6 महिनासुद्धा टिकू शकता. पण काही कालांतरानंतर याचा तेलकट खराब वास येऊ लागतो. पण खूप छान खायला आदल्यामधल्या वेळेसाठी किंवा टी टाईम स्नॅक याला आपण म्हणू शकतो. अतिशय खुसखुशीत आणि खमंग असे खारे शंकरपाळे कसे बनवले आहेत त्याची रेसिपी आता सुरुवात करूयात. इथे मी 2 कप मैदा घेतलेला आहे चाळून. मैद्याऐवजी ना तुम्ही गव्हाचं पीठही घेऊ शकता किंवा निम्मा मैदा आणि निम्मा गव्हाचं पीठ वापरा. रंग येण्यापुरती 2 चिमूट हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धनेपूड, 1 चमचा यामध्ये ओवा आपल्याला घालायचा आहे. असा चोळून घालायचा म्हणजे याचा फ्लेवर एनहान्स होतो. ओव्याशिवाय ह्या शंकरपाळ्याला चव नाही. अगदी अर्धासा चमचा यामध्ये जिरं घातलेलं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं. त्यानंतर यामध्ये ना 1 चमचा कसुरी मेथी अशी हातावर चोळून घालायची ओव्याप्रमाणेच. याचासुद्धा फ्लेवर खूप छान येतो बरं का शंकरपाळ्यांमध्ये. शंकरपाळी छान खमंग खुसखुशीत होण्याकरता यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तर 2 वगळ्या इथे मी तेल टाकलेले आहे, तेल गरम केलेलं नाही आहे, याऐवजी तूपही वापरू शकता, पण तेलामुळे सुद्धा छान शंकरपाळी होतात. व्यवस्थित असं आपल्याला हे कणिक चोळून घ्यायचं आहे, म्हणजे तेल व्यवस्थित मैद्याच्या सर्व कणांना लागलं जाईल आणि जे काही आपण यामध्ये सामग्री घातली ना ती सुद्धा छान मिक्स होईल. तर बघा मुठीत असं मिश्रण दाबून बघायचं, छान मुटका वळला जातोय, अगदी मस्त मस्त असं भुसभुशीत हे पीठ तयार झालंय. आता यामध्ये ना कणकेप्रमाणेच पाणी घालून हलकंसं घट्टसर आपण मळून घेणार आहोत. जास्त सैलसर मळून घेऊ नका, नाहीतर याचे शंकरपाळीचा आकार जो आहे ना तो व्यवस्थित सुबक येणार नाही किंवा चांगलं कापता येणार नाही. थोडं थोडं करत पाणी घालत त्याचा छान घट्टसर गोळा इथे मी मळून घेतलेला आहे. एकदम यामध्ये पाणी ओतलेलं नाहीये. कुरकुरीत हवे असतील शंकरपाळे तर यामध्ये 2-3 चमचे तुम्ही बारीक रवासुद्धा घालू शकता. तर आता 5 ते 10 मिनिटांसाठी ना हे पीठ अवश्य भिजवायचं आहे, यामुळे खूप छान आपल्याला ही शंकरपाळी लाटता येतात. तर 10-15 मिनिटं इथे झालेली आहे. पुन्हा एकदा ह्या मिश्रणाला किंवा या गोळ्याला तेल लावून मी छान मळून मऊ करून घेतलंय. आता छोटासा असा गोळा करून घेते लाटण्याकरता. अगदी चपातीप्रमाणेच आपण हा गोळा आता लाटून घेणार आहोत. लाटताना मी इथे सुकं गव्हाचं पीठ वापरणार आहे अधूनमधून, जर गरज पडली तरच. छान तेलात ही शंकरपाळी तळल्यानंतर ना मस्त अशी फुगतात, हलकेसे यावर बुडबुडेसुद्धा येतात. तर याचं कारण असं असतं, जितकं आपण ही पोळी जी आहे ना ती पातळ लाटू तितकेच छान खुसखुशीत असे हे शंकरपाळे किंवा आतमध्ये पोकळ अशी होतील बरं का हे. तर मस्त अशी पातळ सऱ्याची चपाती मी लाटून घेतलेली आहे बघा.
जितकी शक्य होईल तितकी पातळ लाटून घेतली. आता साधारण अर्धा ते 1 सेंटीमीटरच्या मेजरमेंटमध्ये याचे उभे काप करून घेतले. त्यानंतर असे तिरके आकारामध्ये हा कापून घेतला आणि असे लांब लांब शंकरपाळे मी बनवणार आहे. छोटे चौकोनी आकार आवडत असेल तर ते सुद्धा तुम्ही करून घेऊ शकता. तर सर्व शंकरपाळी आता बनवून तयार आहे. तेलामध्ये तळून घेऊयात. याकरता तेल मध्यम आचेवर आणि मध्यमच तापलेलं असावं. जरी ही शंकरपाळी एकमेकांना चिकटलेली असतील ना तर तेलामध्ये जाऊन ही सुट्टी होतात. अशी तेलामध्ये टाकली तळण्याकरता फुलू लागली की लगेच झारणी हलवून घ्यायची, कडक होण्या अगोदरच, म्हणजे त्याला पटकन आपल्याला सुट्टं करता येतं आणि आकारसुद्धा देता येतो. हलकासा बदामी रंग येईपर्यंत छान खुसखुशीत होईपर्यंत तळून घेतलेले आहेत. काढून घेऊयात. जर कमी गॅसवर जर तळली ना तर ही तेलकट होतात, त्यामुळे कमी तापलेल्या तेलामध्ये आणि कमी आचेच्या गॅसवर बिलकुल तळून घेऊ नका. मध्यम आचेवर मध्यम तापलेल्या तेलामध्ये छान खुसखुशीत लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायची आहे. तयार आहे आपली गरमागरम किंवा कुरकुरीत खमंग अशी खुसखुशीत खारी शंकरपाळी. लहान असो वा मोठे, आदल्यामधल्या वेळेत सर्वांनाच काहीतरी चटपटीत खायला हवं असतं. ही रेसिपी परफेक्ट आहे, त्यासाठी नक्की करून बघा. बंद हवेच्या बरणीमध्ये मस्त टिकतात ही शंकरपाळी, कुरकुरीत राहतात, वातड होत नाही. रेसिपी केल्यानंतर कशी झाली हे कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.